तुम्ही खामगाव नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभे आहात. तुमचा राजकारणातला अनुभव कसा आहे?
नमस्कार, मी सौ अश्विनी विजय वाघमारे, बी एस पी कडून नगराध्यक्ष पदासाठी पुन्हा एकदा उमेदवार आहे. मी मागच्या वेळेस आमदारकी लढलेली आहे, तर त्याच्यामुळे असं त्या आमदारकीच्या वेळेच्या अनुभवातून असं याच्यामुळे प्रेरित होऊन मी परत एकदा नगराध्यक्षासाठी प्रयत्न करणार आहे. माझी इच्छा आहे की आपण स्त्रियांसाठी, सामान्य नागरिकांसाठी काहीतरी करावं, त्यासाठी मी ही उमेदवारी मान्य केलेली आहे.
बरं, खामगाव नगर परिषदेच्या हद्दीमध्ये नागरिकांच्या, लोकांच्या काय समस्या आहेत की त्या समस्या तुम्हाला नगराध्यक्ष झाल्यावर सोडवायच्या आहेत?
सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो पाण्याचा आहे. पाणी पुरवठा हा एवढा विस्कळीत झालेला आहे की पंचवीस ते तीस दिवस पाणी येत नाही. ठिकठिकाणी पाईपलाईन फुटलेली आहे. माझा प्रयत्न राहील की कमीत कमी चार चौथ्या किंवा पाचव्या दिवशी पाणी पुरवठा व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करेन की पाईपलाईन दुरुस्ती वगैरे त्याच्यावर माझं लक्ष राहील. स्वच्छता, नाल्यांची स्वच्छता, नाल्या नाही आहे जिथे जिथे अर्ध्या अर्धवट बांधकाम करून सोडून दिलेलं आहे, खाली कॉन्क्रीटचा मारा नाहीये. माझी माझं म्हणणं आहे की जे रखडलेले काम आहे ते पुन्हा सुरू व्हावे आणि खामगाव शहराला सुंदर आणि स्वच्छ शहर बनवण्याचा मी प्रयत्न करेन.
तुम्ही काय जनतेला आवाहन कराल?
मी जनतेला आवाहन करते की तुम्ही मला भरघोस मतांनी निवडून द्या. त्याच्या त्यानंतरही मी का मी काहीतरी करू शकते. माझी असं म्हणणं आहे की प्रत्येक वार्डात गार्डन पाहिजे, प्रत्येक वार्डात तरुण मुलांसाठी वाचनालय पाहिजे, वा कसरतीसाठी त्यांना जिम किंवा व्यायामशाळा पाहिजे. त्याच्या व्यायामशाळा बांधून अर्थ नाही, त्याच्यात साहित्य नसत नाहीये. ह्या आता मुलं भूतगर्दा झालेल्या आहेत, त्या इकडे तिकडे न जाता दोन दोन चार चार दहा दहा किलोमीटर मुलांना जावं लागते. त्यासाठी आपल्याच एरियात त्या सुविधा आणायचा मी प्रयत्न करेन. आणि त्या लग्नासाठी कार्यालय त्याची गरज आहे. प्रत्येक एरियात सीसीटीव्ही जिथे असतीलही पण जिथे नाही तिथे लावायचा प्रयत्न करेल, कारण की सीसीटीव्ही ही गरजेची आहे.
एरिया.
प्रत्येक वार्डात हा प्रयत्न असेल की वाचनालय, जिम किंवा व्यायामशाळा आणि लग्नासाठी हॉल, मुलांसाठी खेळायसाठी प्रशस्त मैदान, खुल मोकळं मैदान पाहिजे. त्यासाठी मी प्रयत्नशील राहील की हा सुविधा प्रत्येक वार्डा, शहरातील प्रत्येक वार्डापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेल. आणि जे रखडलेले रस्त्याचे काम आहेत, जागोजागी गड्डे पडतात, पावसाळ्यातही तोच प्रॉब्लेम आहे. खामगाव तिथे जा तिथे तुम्हाला तीच समस्या आहे, फक्त हायवे तेवढ्यापुरते झालेले आहेत, बाकी सगळं काम रखडलेलं आहे. तर माझी अशी इच्छा आहे की खामगाव शहराला सुंदर, स्वच्छ व आरोग्याविषयी जनजागृती करून त्यांना एक आरोग्यदायी शहर करायचा माझा प्रयत्न राहील.
सर, तुम्ही बहुजन समाज पार्टीचे खामगाव विधानसभा प्रभारी आहात. तुम्ही तुमच्या वार्डातून उभे आहात आणि तुमच्या पत्नी खामगाव नगर परिषद नगराध्यक्षासाठी उभे आहात. बरं, तुम्ही वार्डासाठी आणि खामगाव शहरासाठी काय काय करणार आणि या अगोदर तुम्ही कोणकोणते सामाजिक राजकारणामध्ये कामं केलेले आहात?
माझा परिचय विजय प्रल्हाद वाघमारे. मी या खामगाव तालुक्याचा प्रभारी ख- बहुजन समाज पार्टीचा आहे. या नात्याने मी या खामगावमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं, निवेदनं, नंतर महापुरुषांच्या जयंत्या त्या साजऱ्या केलेल्या आहे. नंतर एक संदेश दिला लोकांमध्ये की बा आपल्या शहरामध्ये काय काय पाहिजे आहे. त्यासाठी हे दहा दोन हजार दहामध्ये एक सजनपुरीची टाकी बनून पडली होती आणि दोन हजार दहामध्ये एक टाकी इथं वर चांदमारीवर बनून पडली होती. त्या टाक्या चालू झाल्या नव्हत्या. नंतर मी दोन हजार लॉकडाऊन संपल्यानंतर मी त्या टाक्यांवर फोकस केला आणि कंटिन्यू आंदोलन केलं. त्या अगोदर श्री अकोटकर साहेब होते. त्या अकोटकर साहेबांना साहेबांकडे वेळोवेळी जाऊन त्या टाक्यांचं काम पूर्ण करून घेतलं. त्यातली एक टाकी सजनपुरीची आम्हाला सांगितले की चालू झालेली आहे आणि एक टाकी जी चांदमारीवरची आहे त्यात पाणी चढत नाही. असंच जो आता जे नवीन सी ओ आलेले आहेत शेळके साहेब, डॉक्टर शेळके, ते सांगतात की त्या टाकीत पाणी चढत नाही, त्याच्यामुळं ते काम स्टॉप पडलेलं आहे. तर आम्ही आमचं असं आता आम्ही जर एवढं आंदोलन ज्यासाठी केलेलं आहे, नंतर आम्ही शेतकऱ्यासाठी आंदोलन केलेले आहेत न इथं कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी. नंतर आम्ही शहरामध्ये विविध समस्यांवर आंदोलनं केलेले आहे बहुजन समाज पार्टीने. मागे इथं बऱ्याच वार्डांमध्ये आपण आपण जर पाहिलं तर पाण्याची सुविधा नाही आहे आणि नळ कनेक्शन तिथं पाईपलाईन टाकलेलं नाही आहे. तर नंतर आम्ही आंदोलन झाल्यानंतर काही भागात पाईपलाईन पडल्या, पण त्यात अजून पाणी आलेलं नाही आहे. नंतर आंदोलनं झाले बा बरेच वेळा आणि आता एक आंदोलन मोठं करायचं आहे. जर समजा या निवडणुकीमध्ये जर माझ्या पत्नीला नगराध्यक्ष आणि मला नगरसेवक जर यांनी निवडून दिलं तर निश्चितच ही पाण्याच्या टाकी ज्या जी बंद पडलेली आहे ते आम्ही त्यासाठी पूर्ण म्हणजे ताकद लावून चालू करू दिला. आणि सर्वात पहिले पाण्याचा प्रश्न सोडू. नंतर आम्ही त्याच्यामध्ये दुसरा अजून विषय आहे की काही लोकांनी घरकुलसाठी अर्ज दिले होते अगोदर या आपल्या शहरामधून जे दलित वस्ती आहे आपल्या, त्यांनी सगळ्यांना अर्ज दिले होते. परंतु त्या अर्जाचा जर विचार करता नगर परिषदेने मला असं वाटतं की बऱ्याच म्हणजे दहा टक्के घरं वाटप केले असतील, नव्वद टक्के लोकांना घरकुल अजून मिळालेलं नाही आहे. कारण त्यांनी शंभर रुपये स्टॅम्प घेतले होते, रॅपिड घेतले होते, नंतर त्यांना घरकुल मिळालेलं नाही. आम्ही जेव्हा जनता आमदारकीला ज्यावेळेस आम्ही फिरलो तर आमच्या हे लक्षात आलं की जनतेने आम्हाला काय काय समस्या सांगितल्या. काही काही ठिकाणी नाले खोदून ठेवलेले आहे. हे नाले जे बनले ना त्याच्यामध्ये अर्धवट नाले बनलेले आहे आणि अर्धवट सोडून दिलेले आहे. त्यामध्ये कॉन्क्रीटीकरण कॉन्क्रिटीकरण नाही आहे खाली, त्यात बेड कॉन्क्रीट आहेच नाही, ते गायब केलेलं आहे.
गायब झालेला आहे. म्हणजे आणि ना ज्या जुन्या नाल्या आहे त्यातलं बेड कॉन्क्रीट खलास झालेला आहे, जुन्या नाल्या त्यामध्ये काहीच नाही आहे. तर मला सांगा पाणी कसं पास होणार? जी घाण आहे ती एका ठिकाणी साचून राहते. हां, आणि दुसरी गोष्ट अशी आहे, खामगाव शहरामध्ये खामगाव शहरामध्ये अजून आपण पाहिलं तर काही ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे नाही आहे, तर आम्ही ते सी सी टी व्ही कॅमेरे बसवू. त्यानंतर अजून शहरामध्ये ज्या ठिकाणी ज्या वार्डांमध्ये वाचनालय नाही आहे त्या वाचना तिथं वाचनालय, क्रीडाचं खेळाचं मैदान, नाना नानी पार्कसारखे गार्डन जे एकाच ठिकाणी बनलेलं आहे, का एक दोन ठिकाणी, बाकी ठिकाणी नाना नानी पार्कसारखे गार्डन नाही आहे, तर ते बनण्यासाठी आम्ही प्रत्येक वार्डामध्ये प्रयत्न करू. आणि त्यानंतर आम्ही जे व्यायामशाळा आहे व्यायामशाळेवर फोकस करणार आहोत. आणि ज्या वार्डांमध्ये मंगल कार्यालय नाही आहे, कारण बऱ्याच लोकांना लाख लाख गरीब लोकांना दोन दोन लाख रुपये देऊन बाहेर मंगल कार्यासाठी हे करावं लागते, त्यासाठी आम्ही मंगल कार्यालय प्रत्येक वार्डात चा प्रस्ताव टाकू. आणि बरेचसे असे गोष्टी आहे शहरासाठी की आणि ज्या योजना येतात हां त्या काही ना काही लोक काही लोकांकडे जातात आणि काही लोकांकडे जात नाही, तर त्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी असा एक भोंगा लावून प्रचार करू किंवा या योजना सुरू आहे याचा लाभ नगर परिषद लाभ घ्यावा. आणि ज्यांच्या काही नागरिकांच्या समस्या असतील तर त्यासाठी आपण दर पंधरा पंधरा दिवसाला महिन्याभराला जनता दरबार लावत जाऊ, म्हणजे जेणेकरून त्यांच्या नागरिकांच्या समस्या आमच्या लक्षात येतील. जनता दरबाराच्या माध्यमातून अनेक समस्या असतात त्या आमच्याकडे येणार आहे. आता मध्यंतरी आमच्याकडे काही अतिक्रमणधारकसुद्धा आले होते, तर त्यांचं म्हणणं होतं की बा आम आमचं अतिक्रमण उचललं, आम्हाला आमच्याकडे बेरोजगारी झाली, आमच्या मुला मुलं शाळेत जातात, हां बेरोजगार आहे, आज कसं काय घर भागवावं, प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे. तर त्यासाठी आता आम आम म्हणजे माझ्या पत्नीला जर आपण नगराध्यक्षपद निवडून दिलं तर आम्ही त्यांच्यासाठी गाळ्याची गाळे बनवण्याची व्यवस्था करू आणि खरोखर ज्याचं अतिक्रमण आहे त्याच व्यक्तीला ते मिळालं पाहिजे, त्यासाठी पुरेपूर म्हणजे आमचा त्याच्यावर फोकस राहील आणि त्यांना गाळे मिळवून देऊ आम्ही, त्यांच्यासाठी जागा उपलब्ध करून द्यायची आहे तिथं. आणि अजून शहरामध्ये जे रस्ते खोदलेले आहे, नाल्या पडलेल्या आहे, रस्त्यामध्ये गड्डे गुड्डे झालेले आहे, जिथं पाणी साचते त्याच्यावर आमचा सर्वात मोठा फोकस राहील. म्हणजे त्या गड्ड्यांमध्ये जो आहे ना ते रस्ते बनवून घ्यायचे आहे, परफेक्ट करायचे आहे, गल्ल्या बोळ्यांमध्ये रस्ते जे रखडलेले आहेत ते दुरुस्त करायचे आहे, कुठं ना ना नाल्यांवर नाल्यांवर धाबे टाकून रस्ते बनवून आहे ते, तो एक मुद्दा मोठा आहे. म्हणजे खामगावात जर पाहिलं तर असंख्य मुद्दे असे आहे की ज्याच्यावर आजपर्यंत फोकस झाला नाही, ते आम्ही पुरेपूर त्यावर फोकस देऊन जनता दरबार लावून त्या पूर्ण बिलकुल आम्ही ते समस्या सोडवणार आहोत.
खामगाव नगर परिषदेमध्ये हद्दवाढ झालेली आहे.
हा,
तिथे पिण्याच्या पाण्याचा तर समस्या असेल किंवा रस्ते समस्या असेल किंवा स्ट्रीट लाईटची समस्या असेल तर तुम्ही नगराध्यक्ष तर त्या समस्या मार्गी लावणार का?
बिलकुल बिलकुल शंभर टक्के जी हद्दवाढ झालेली आहे तर त्या त्या हद्दीमध्ये नवीन टाक्यांची निर्मिती करू पाण्यासाठी, तिथं पाईपलाईन टाकल्या जातील. ज्या नागरिकांच्या सुखसुविधासाठी आपण लढत आहोत.
काम करते.
आज मी शहरात फिरत असताना ते काही याच्यामध्ये काही संत विहारमध्ये आपण जर गेलो, त्या महाकाल जो महाकाल चौकातला जो रोड आहे, महाकाल चौकापासून तर संत विहारपर्यंत रोड बनलेला नाही अजून. त्या लोकांना खूप त्रस्त होतात नागरिक तिथून. नाही तर घाटपुरीचा जो घाटपुरीच्या काही भागांमध्ये रोडची काहीच व्यवस्था नाही केलेली आहे, निरा गड्डेचे गड्डे पडलेले आहेत.
एवढे मोठे नाले नाले खोदून ठेवलेले आहेत.
आज अगर अगर आपण चांदमारीमध्ये गेलो तर चांदमारीमध्ये या विकमशी चौका आपलं घरकुलपासून तर विकमशी चौकापर्यंत पूर्ण रोड असे रखडलेले आहे. नंतर बाळापूर फैलाची तीच परिस्थिती आहे. अजून सती फैलाच्या भागातही काही तो तोच प्रश्न आहे. शिवाजीनगरच्या भागात प्रश्न आहे, मस्तान चौकात आहे, बड्डे प्लॉट आहे. बड्डे प्लॉटमध्ये तर नागरिक तर बिचारे पाण्यानेच परेशान आहेत, कारण त्यांना पाणी मिळतच नाही त्या भागामध्ये. आणि जर आपण जर पाहिलं तर प्रत्येक एरिया एरिया असा जो आहे, रावण टेकडीचा भाग आहे, अशा प्रत्येक एरियामध्ये काहीही विकास नाही. आपण जर त्या त्या एरियात जर गेलं तर खूप कठीण परिस्थिती आहे. आणि जे आता हद्दवाढ होऊन राहिली तिथे तर त्या योजना पोहोचतच नाही. तर आमचं त्यासाठीच आम्ही जनता दरबार घेणार आहे किंवा जनता दरबारामध्ये जे आमच्याकडे प्रश्न येतील आम्ही त्याच्यावर पूर्ण फोकस करणार आहे. हे आमचं स्वप्न आहे खामगाव नगरीसाठी. आणि खामगाव खामगाव आम्हाला म्हणजे डिजिटल बनवायचं आहे. डिजिटल खामगाव दिसलं पाहिजे, खूप सुंदर असं सुंदर स्वच्छ शहर दिसलं पाहिजे, असा आमचा पुरेपूर प्रयत्न राहील. आणि ह्या इथल्या मी ह्या वार्डात ज्या उभ्या आहे त्या वार्डामध्ये मी मा माझे माझे जे कामं आहेत ह्या या वार्डामध्ये ह्या हेच जे कामं सांगितले आम्ही हे पूर्ण करणार आहे. व्यायामशाळा, नंतर आम्ही तिथं वाचनालय, नंतर मंगल कार्यालय लग्नासाठी, नंतर खेळाचं मैदान, नाना नानीसारखं पार्क, अजून इथल्या ज्या जे नाले बनलेले आहेत त्या नाल्यावर पूर्ण पूल टाकायचा आहे, जाण्या येण्यासाठी त्यावर रस्ता बनवायचा, खालून पाणी जाईन नाल्यावर आपलं सिमेंट कॉन्क्रिटीकरण, मग हे असं करायचं आहे जेणेकरून नागरिकाला कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही. सगळे सांडपाण्याची व्यवस्था त्यांची. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा घरकुलचा प्रश्न आम्ही तो मार्गी लावणार आहोत. आणि ज्या नागरिकांपर्यंत योजना आलेल्या नाही त्या योजना आम्ही पोहोचवणार आहोत.
मग तुम्ही आता एक अतिक्रमणाचा मुद्दा उपस्थित केला होता, पण ज्यावेळेस अतिक्रमण नगर परिषदेने काढायला सुरुवात केली होती त्यावेळेस काही अतिक्रमण धारकांनी स्थानिक आमदार किंवा मंत्री महोदय यांना फोन केला होता.
हम्म बरोबर
त्यावेळेस त्या लोकांनी आमदार साहेबांनी फोन बंद ठेवला होता.
बरोबर,
बरोबर. आता त्याच आमदाराच्या वहिनी ह्या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत.
हो हो.
यावर पुढचं काय मत?
याच्यावर आमचं असं मत आहे की आज जो खामगावातला जो अतिक्रमणाचा प्रश्न आहे तर अतिक्रमण धारकांना जे जे बिचारे बेरो बेरोजगार बेरोजगार झालेले आहेत तर त्यांना पर्यायी व्यवस्था म्हणून त्या ठिकाणी गाळे निर्माण करून त्यांच्याकडनं काहीतरी दर महिन्याला, कारण ते गरीब लोक आहे, काही एवढं धनदांडगे लोक नाही आहे की ते पैसे देऊ शकतात, जास्त पैसे देऊ शकतात. आम्ही पाहिलं आता की जे काही इथं गाले बनले, जे गाले बनले तर त्या गाल्यांची बोली जी लागली ती वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये, काही तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये झाली.
वर थोडी.
त्यामुळं जो बिचारा जो रस्त्यावर बसणारा व्यक्ती आहे त्याची क्षमताच नाही ना ती घेण्याची. म्हणजे तुम्ही योजना कुणासाठी बनवून राहिले, गरिबासाठी बनवून राहिले की श्रीमंत लोकांसाठी बनवून राहिले? हा एक मोठा पैज निर्माण झालेला आहे. आणि इथलं जे स्थानिक आमदार आहे यांचा त्या गोष्टीला सपोर्ट आहे. आमचा असं मत आहे की बा तुम्ही जर हे गाले जर वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस लाख रुपयाला घेणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी तिथं बिचाऱ्याने तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून तो धंदा करून राहिला, पंधरा वर्षापासून, दहा वर्षापासून, पाच वर्षापासून धंदा करून राहिला, त्या व्यक्तीचं काय, त्यांनी कुठं रोजगार मागायला जावं? हा कामगार मंत्री असताना तुम्ही लोकांना रोजगार द्यायला पाहिजे. हा तुम्ही त्यांचा रोजगार चिन्ह लावला आहे. कामगार मंत्रीचं काम आहे ना त्या गोष्टीकडे फोकस करणं. त्या आज ते लोक बेरोजगार झालेले आहे. आणि घराणेशाहीचा जर विषय केला तर आज आपण आपण पाहिलेला आहे की एक म्हणजे पैसेवाल्या जर ह्याच्यात गेला, पैसे पैसेवाला जर समजा निवडून दिला तर तो पैशावाल्याचंच काम करणार ना, गरीब जनतेचं का कुठून करणार आहे? त्याच्यासाठी. आणि याच्या अगोदरही सत्तेमध्ये भाजप होताच, आपण पाहिलाच खामगावचा विकास किती झालेला आहे. तर आताही आता जर तुम्हाला काही नवीन परिवर्तन पाहिजे असेल तर तुम्हाला बहुजन समाज पार्टीच्या जे कॅन्डिडेट दिलेले आहे त्याच्यामध्ये दोन नगरसेवकसाठी म्हणजे सातमध्ये विजय प्रल्हाद वाघमारे आणि पंधरामध्ये विजय प्रल्हाद वाघमारे, म्हणजे मी आणि माझी पत्नी ही नगराध्यक्षासाठी पदासाठी उभी आहे. तर हिला आपण प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं अशी आम्ही खामगावकरांना विनंती करतो विनंती करतो कळकळीची विनंती करतो की आपण आमदारकीला आमच्याकडे लक्ष दिलं नाही, परंतु नगर परिषदेला जरूर लक्ष द्या
अशी मनापासून विनंती करतो. एक मत तुमच्या भविष्यासाठी, एक मत स्वच्छ सुंदर खामगावसाठी.
खामगाव शहरासाठी, हीच प्रार्थना.
धन्यवाद.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.